नमस्कार, मी स्वप्नील ढमढेरे. 66व्या आमच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या संदर्भामध्ये आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत आणि त्या सभेच्यासाठी आपण इथं पत्रकार परिषद घेत आहोत. याच्यामधले जे मुख्य मुद्दे आहेत आमचे, त्याच्यामध्ये आम्ही आभार मानलेले आहेत ह्यावेळेस की सभेच्या तोंडावरती जीएसटीचा जो काय फरक झाला, त्यामुळे शेतकऱ्यांना, ग्राहकांना, सर्वांना त्याचा लाभ होईल. सोबतच आम्ही जे चांगली कामं केलेली आहेत ह्याच्यापूर्वी, त्याच्यामुळे आमचा जो आलेख आहे तो चांगल्या कामाचा किंवा प्रगतीचा, तो असाच पुढे चालू राहणार आहे आणि असाच चालू राहिलेला आहे.
सर, यावर्षी काय नवीन प्रोडक्ट काय तुम्ही लॉन्च करताय?
आम्ही नवीन प्रोडक्टमध्ये काजू कतलीमध्ये दोन फ्लेवर आणलेले आहेत, ज्याच्यामध्ये पान काजू कतली आणि गुलकंद काजू कतली. सोबतच आम्ही शुगर फ्री काजू कतली आणलेली आहे. हे तीन जे नवीन एसकेयूज आहेत, आम्ही ते मार्केटमध्ये आणलेले आहेत.
मागच्या अहवालात आणि या म्हणजे आता चालू अहवालात काय नफा तोटा कसा?
नाही, आमचा मागच्या वर्षीच्या अहवालाच्या तुलनेत हा अहवाल तसा चांगलाच आहे. आम्ही प्रगतीमध्येच आहोत, फायद्यातच आहोत. आणखीन आता आम्ही आणखीन आतमध्ये डीपमध्ये काम करतोय, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीतले प्रश्नांमध्ये आम्ही आणखीन आत जातोय, ग्राहकांना ज्या गोष्टी क्वालिटीच्या बाबतीमध्ये आणखीन काम करतोय. त्यामुळं आता हे युग असं आहे की एवढी स्पर्धा वाढलेली आहे की तुम्हाला क्वालिटी असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील की ज्या ग्राहकांसाठी फरक पाडतात, त्या सर्वांवरती आमचं लक्ष असल्यामुळं आता आम्ही ब्रँड म्हणून आणखीन चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय. आमची अपेक्षा आहे की सरकारने शेतकऱ्यांना जी मदत केली जाते, त्याच्यामध्ये जो आमचा शेतकरी आहे की जो दूध व्यावसायिक आहे, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तसाच विचार करण्यात यावा, कारण की दूध व्यावसायिकांना सुद्धा याचा खूप मोठा तोटा होतो आणि त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी आमच्या पद्धतीने पण मदत करतोच. आमचे जे LSS किंवा आमचे जे डॉक्टर्स आहेत, त्या ओल्या दुष्काळामुळे त्या गायांच्या कमी जे छोटे शेतकरी आहेत त्यांच्या गाया वगैरे बाहेर असतात, तर त्यांना जी मदत करू शकतो ती सर्व मदत आम्ही करतो. कित्येक वेळा दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा थोडंसं टायमिंग चुकतं पावसामुळं, तर त्याला सुद्धा आमची ऍडजस्ट करण्याची तयारी असते, कारण की आम्हाला अपेक्षित आहे की शेतकऱ्यांमुळे हा संघ आहे, तर त्यांना जी शक्य आहे ती मदत दूध संघ नेहमी करत आलाय, पुढे पण करत राहणार आहे. आमच्या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही ही मागणी नक्कीच करणार की आमच्या जे शेतकरी किंवा त्यांचं जे नुकसान झालंय त्याच्यामध्ये त्याचा विचार व्हावा.